स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, इझी सायन्स अँड मॅथ्स या यूट्यूब चॅनलमध्ये मी देवानंद डांबरे आपले सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण नववे आपत्ती व्यवस्थापन या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण नववे आपत्ती व्यवस्थापन. प्रश्न क्रमांक एक, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न क्रमांक एकमधील अ बराच काळ मोठा पाऊस आणि दरड कोसळणे यातील संबंध व कारणे स्पष्ट करा. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, दगडांमध्ये नैसर्गिकरित्या अस्तित्वात असलेल्या भेगा व फटी मोठ्या खडकांचे तुकडे होण्यास कारणीभूत असतात. मुद्दा क्रमांक दोन, बराच काळ मोठा पाऊस आल्यास खडकातील या भेगांमध्ये फटींमध्ये पाणी शिरून खडकांची झीज होत राहते. मुद्दा क्रमांक तीन, त्यामुळे खडकांचे वजन वाढते व असे खडक उतारी प्रदेशात घसरत जाऊन खालील बाजूस स्थिरावतात. यालाच दरड कोसळणे असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकमधील आ भूकंप आपत्तीच्या प्रसंगी काय करावे व काय करू नये यांच्या सूचनांचा तक्ता तयार करा. उत्तर, भूकंपाच्या वेळी काय करावे? क्रमांक एक, भूकंपाच्या वेळी टेबल पलंग खाली बसून स्वतःला झाकून घ्यावे. मुद्दा क्रमांक दोन, भूकंपाच्या वेळी तुम्ही प्रवासात असाल तर वाहन सुरक्षित ठिकाण पाहून थांबवा व तुम्हीसुद्धा वाहनाच्या आतच थांबावे. मुद्दा क्रमांक तीन, भूकंपाच्या वेळी शक्यतो जिन्याचा वापर करावा. मुद्दा क्रमांक चार, भूकंपाच्या वेळी बॅटरी किंवा टॉर्चचा वापर करावा.
भूकंपाच्या वेळी शक्य असल्यास इमारतीमधून बाहेर यावे व मोकळ्या जागी थांबावे. भूकंपाच्या वेळी काय करू नये? क्रमांक एक, भूकंपाच्या वेळी एकाच स्थितीत जास्त वेळ बसू नये. शरीराची वारंवार थोडीफार हालचाल करावी. मुद्दा क्रमांक दोन, भूकंपाच्या वेळी उंच इमारती, झाडे, विजेच्या खांबाजवळ थांबू नये. मुद्दा क्रमांक तीन, भूकंपाच्या वेळी गॅसचा वापर करू नये. मुद्दा क्रमांक चार, भूकंपाच्या वेळी लिफ्टचा वापर करू नये. आणि मुद्दा क्रमांक पाच, भूकंपाच्या वेळी मेणबत्ती, कंदील अथवा आगपेटीचा वापर करू नये. प्रश्न क्रमांक एकमधील लहान ई, भूकंपरोधक इमारतींची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, मुद्दा क्रमांक एक, भूकंपरोधक इमारतींच्या बांधकामात प्रगत तंत्रज्ञान वापरले जाते. भूकंपरोधक इमारतीद्वारे जीवितहानी व वित्तहानी टाळली जाते. मुद्दा क्रमांक दोन, भूकंपरोधक इमारतीच्या जमिनीची भूकंपामुळे ठराविक मर्यादेपर्यंत हालचाल झाली तरी इमारतीस धोका पोहोचत नाही. मुद्दा क्रमांक तीन, भूकंपरोधक इमारतींच्या बांधकामासाठी भारतीय मानक संस्थेने काही कोड बनवलेले आहेत. भूकंपरोधक इमारतीचे बांधकाम I F चारशे छप्पन नुसार केले जाते. मुद्दा क्रमांक चार, भूकंपरोधक इमारती बांधकामासाठी I F अठराशे त्र्याण्णवचे भूकंपरोधक आरेखनाच्या संरचनाचे मानदंड पाळतात. आणि मुद्दा क्रमांक पाच, भूकंपरोधक बांधकाम I F तेरा नऊशे वीस संहितेचे पालन करते, जे भूकंप प्रभावाच्या संदर्भात सशक्त कॉन्क्रीट संरचनाचा तानीय विस्तार पुरवते. प्रश्न क्रमांक एकमधील मोठी ई, दरड कोसळल्याने कोणकोणते परिणाम होतात ते स्पष्ट करा. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, दरड कोसळल्याने नद्यांना अचानक पूर येतात. मुद्दा क्रमांक दोन, दरड कोसळल्याने नद्यांचे मार्ग बदलतात. मुद्दा क्रमांक तीन, दरड कोसळल्याने कृत्रिम जलाशये निर्माण होतात.
मुद्दा क्रमांक चार, दरड कोसळल्यामुळे धबधब्यांचे स्थानांतरण होते. मुद्दा क्रमांक पाच, दरड कोसळल्यामुळे रस्ते किंवा लोहमार्गावरील वाहतूक विस्कळीत होते. मुद्दा क्रमांक सहा, दरड कोसळल्यामुळे पहाडावरील वनस्पती नष्ट होतात. आणि मुद्दा क्रमांक सात, दरड कोसळल्यामुळे पहाडाच्या पायथ्यालगतचे वृक्ष व इमारती कोसळून पडतात. प्रश्न क्रमांक एक मधील लहान उ, धरण आणि भूकंप यांचा काही संबंध आहे काय, तो स्पष्ट करा. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, धरणात खूप जास्त पाणी साठवले जाते. या पाण्याचा जमिनीच्या पृष्ठभागावर प्रचंड दाब पडतो. मुद्दा क्रमांक दोन, पाण्याच्या दाबामुळे भूपृष्ठातून अंतर्गत भागात पाणी झिरपते. मुद्दा क्रमांक तीन, पृथ्वीच्या आतील प्रचंड उष्णतेने या पाण्याची वाफ होते व ती वाफ कमकुवत पृष्ठभागातून बाहेर येण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे भूकंप होतात. उदाहरणार्थ, महाराष्ट्रातील कोयना धरण बांधल्यावर त्या भागातील भूकंपाची संख्या वाढली होती. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहू. प्रश्न क्रमांक दोन, शास्त्रीय कारणे द्या. प्रश्न क्रमांक दोनमधील अ, भूकंप काळात पलंग, टेबल अशा वस्तूंच्या खाली आश्रय घेणे अधिक सुरक्षित असते. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, भूकंपाच्या वेळी घराचे छत किंवा इतर जड वस्तू कोसळू शकतात, त्यामुळे डोक्याला इजा होऊ शकते. मुद्दा क्रमांक दोन, डोक्यात अत्यंत नाजूक असा मेंदू असतो आणि मेंदू हा अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. आपले प्राण वाचवण्यासाठी व गंभीर अपघात टाळण्यासाठी भूकंप काळात पलंग, टेबल अशा वस्तूंच्या खाली आश्रय घेणे अधिक सुरक्षित असते.
प्रश्न क्रमांक दोनमधील आ पावसाळ्यात डोंगराच्या पायथ्याशी आसरा घेऊ नये. उत्तर मुद्दा क्रमांक एक, पावसाळ्यात खडकात नैसर्गिकरित्या असणाऱ्या भेगांमध्ये पाणी शिरून खडकांची झीज होते व त्यांचे वजन वाढते. मुद्दा क्रमांक दोन, यामुळे दरड कोसळून मोठे खडक व वृक्ष अकस्मात डोंगराच्या पायथ्याशी येऊन मोठी हानी होऊ शकते. म्हणून पावसाळ्यात डोंगराच्या पायथ्याशी आसरा घेऊ नये. प्रश्न क्रमांक दोनमधील लहान ई भूकंपाच्या वेळी लिफ्टचा वापर करू नये. उत्तर मुद्दा क्रमांक एक, भूकंपाच्या वेळी वीज पुरवठा खंडित केला जातो आणि त्यामुळे तुम्ही लिफ्टमध्ये दीर्घकाळ अडकू शकता. मुद्दा क्रमांक दोन, भूकंपाची तीव्रता जास्त असल्यास इमारत व लिफ्ट कोसळून मोठा अपघात होऊ शकतो. मुद्दा क्रमांक तीन, म्हणून भूकंपाच्या वेळी लिफ्टचा वापर करू नये, त्याऐवजी जिन्याचा वापर करावा. प्रश्न क्रमांक दोनमधील मोठी ई भूकंपरोधक इमारतीचा पाया बाकीच्या भूभागापासून वेगळा केलेला असतो. उत्तर मुद्दा क्रमांक एक, भूकंपरोधक इमारतीचा पाया आसपासच्या जमिनीपासून वेगळा केला जातो, त्यामुळे भूकंपाचे कंपने जमिनीतून संरचनेपर्यंत पोहोचत नाहीत. मुद्दा क्रमांक दोन, पाया व इमारत ही विलगीकरणाची प्रक्रिया पायाभरणी विलगीकरण या तंत्राने केली जाते. या तंत्रात इमारत आणि तिचा पाया यामध्ये लवचिक धारणक किंवा विलगक बसवलेले असतात. मुद्दा क्रमांक तीन, हे विलगक भूकंपीय कंपने शोषून घेतात आणि त्यांना विखुरतात, त्यामुळे इमारतीचे फार मोठे नुकसान होत नाही. म्हणून भूकंपरोधक इमारतीचा पाया बाकीच्या भूभागापासून वेगळा केलेला असतो. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू. प्रश्न क्रमांक तीन, भूकंपानंतर मदतकार्य करताना आसपास लोकांची मोठी गर्दी जमल्याने कोणकोणत्या अडचणी येतील?
उत्तर, मुद्दा क्रमांक एक, भूकंपग्रस्तांना वैद्यकीय मदत पोचविण्यात अडचणी येतात. मुद्दा क्रमांक दोन, भूकंपग्रस्तांना अन्न व इतर मदत पोहोचवण्यात अडचणी येतात. मुद्दा क्रमांक तीन, मलबा हटवणे व अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याच्या प्रक्रियेत अडचणी येतात. मुद्दा क्रमांक चार, भूकंपग्रस्तांना घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेच्या मार्गात अडथळे येतात. आणि मुद्दा क्रमांक पाच, भूकंपग्रस्तांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते व साहित्य वाटताना चेंगराचेंगरी होऊ शकते. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक चार पाहू. प्रश्न क्रमांक चार, आपत्तीकालीन प्रसंगी मदत करू शकतील अशा संघटना व संस्था यांची यादी करा. त्यांच्या मदतीचे स्वरूप याविषयी अधिक माहिती मिळवा. उत्तर, आपत्तीकालीन प्रसंगी मदत कार्य करणाऱ्या संस्था व संघटना व त्यांच्या मदतीचे स्वरूप पुढीलप्रमाणे आहे. अ. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजेच एन डी एम ए. भारतातील ही संस्था आपत्ती व्यवस्थापनासाठीची सर्वोच्च संस्था आहे. भारताचे पंतप्रधान हे या संस्थेचे अध्यक्ष असतात. आपत्ती व्यवस्थापनासाठी धोरणे व योजना आणि मार्गदर्शक तत्त्वे तयार करणे हे या प्राधिकरणाचे मुख्य कार्य आहे. ब. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल म्हणजेच एन डी आर एफ. या संस्थेची स्थापना दोन हजार सहामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत करण्यात आली. ही संस्था आग, पूर, भूकंप व वादळे अशा नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीदरम्यान बचाव व मदत कार्य करते. क. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्था म्हणजेच एन I D M. ही संस्था सरकारला सल्लागार म्हणून कार्य करते आणि आपत्ती व्यवस्थापन क्षमता वाढवण्यासाठी प्रशिक्षण व संशोधन करते. तसेच राज्य आणि जिल्हा स्तरावरील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सक्षम करण्यासाठी कार्य करते.
मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक चार पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक पाच पाहू. प्रश्न क्रमांक पाच, आपत्ती निवारण आराखड्याच्या मदतीने तुमच्या शाळेचे सर्वेक्षण करून मुद्देनिहाय माहिती लिहा. उत्तर, शाळा सर्वेक्षणात खालील मुद्द्यांचा समावेश करावा. क्रमांक एक, शाळेची प्राथमिक माहिती. त्यामध्ये क्रमांक एक, शाळेचे नाव व पत्ता. क्रमांक दोन, मुख्याध्यापकाचे नाव व संपर्क क्रमांक. मुद्दा क्रमांक तीन, शाळेतील एकूण कर्मचारी संख्या व विद्यार्थी संख्या. आणि क्रमांक चार, शालेय व्यवस्थापन समिती सदस्यांची नावे व फोन नंबर. क्रमांक दोन, शाळा आपत्ती व्यवस्थापन समिती. त्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य व त्यांचे मोबाईल क्रमांक. मुद्दा क्रमांक दोन, शालेय वाहतूक समिती व सुरक्षा समिती आणि त्यातील सदस्यांचे मोबाईल क्रमांक. क्रमांक तीन, शाळेच्या इमारतीची सविस्तर माहिती आणि त्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, इमारत बांधकाम स्वरूप सिमेंट अथवा पत्रे. मुद्दा क्रमांक दोन, इमारतीचे अंदाजे वय म्हणजेच बांधकाम वर्ष. त्यामध्ये मुद्दा क्रमांक तीन, वर्गखोल्यांची संख्या. त्यामध्ये मुद्दा क्रमांक चार, इमारतीचे छत, सद्य परिस्थिती व प्रकार आणि मुद्दा क्रमांक पाच, इमारतीचा फोटो. क्रमांक चार, शाळेच्या मैदानाची माहिती. त्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, मैदानाचा अंदाजे आकार. मुद्दा क्रमांक दोन, मैदानाचा प्रकार क्रिकेट, खो खो, कबड्डी आणि मुद्दा क्रमांक तीन, मैदानाचे मुख्य रस्त्यापासून अंतर. क्रमांक पाच, शाळेची दिनचर्या आणि त्यामध्ये क्रमांक एक, शाळा भरण्याची व सुटण्याची वेळ. क्रमांक दोन, शाळेतील लघु व दीर्घ सुट्यांची वेळ आणि मुद्दा क्रमांक तीन, शाळेतील नियमित उपक्रम. क्रमांक सहा, शाळेतील संभाव्य धोके. त्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, शाळेत घडलेल्या आपत्तीची नोंद व उपाययोजना.
आणि मुद्दा क्रमांक दोन, संभाव्य धोके व स्वरूप. क्रमांक सात, शाळा आपत्ती व्यवस्थापन नकाशा आणि त्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, शाळेच्या सर्व खोल्यांची, इमारतीची माहिती. मुद्दा क्रमांक दोन, शाळेतील संभाव्य धोक्याच्या जागा. मुद्दा क्रमांक तीन, शाळा प्रवेश आणि बाहेर जाण्याचा रस्ता. मुद्दा क्रमांक चार, आपत्तीप्रसंगी शाळेतील सुरक्षित जागा व मुद्दा क्रमांक पाच, ही संपूर्ण माहिती शाळेच्या दर्शनीय ठिकाणी लावावी. क्रमांक आठ, शाळा रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल. त्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, शाळेतील संभाव्य आपत्तींना अनुसरून रंगीत तालीम घ्यावी. मुद्दा क्रमांक दोन, रंगीत तालीम म्हणजेच मॉकड्रिलमध्ये उपस्थित विद्यार्थी संख्या, दिनांक, वेळ याची नोंद ठेवावी. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक सहा पाहू. तुमच्या परिसरात दरडी कोसळण्याची शक्यता असलेली ठिकाणे आहेत काय, याची जाणकाराच्या मदतीने माहिती मिळवा. उत्तर होय, मेळघाटसारख्या किंवा सातपुडा पर्वतरांगेमध्ये दळणवळणासाठी असलेल्या रस्त्यांवर पावसाळ्यात अनेकदा दरडी कोसळतात. प्रश्न क्रमांक सात, खालील चित्राच्या साह्याने आपत्ती काळातील तुमची भूमिका काय असेल ते लिहा. उत्तर, मुद्दा क्रमांक एक, चित्रात दाखवलेला मुलगा संकटात आहे. मुद्दा क्रमांक दोन, त्याने पाठवलेला संदेश आम्हाला मिळताच आम्ही तात्काळ त्याची मदत करू. आणि मुद्दा क्रमांक तीन, त्यापूर्वी आम्ही सदर माहिती पोलिसांना देऊ. मित्रांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या अधिकाधिक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा व आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much.